नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण टरबूज पिकाच्या प्लॉटवरती आलो आहे. तर साधारणतः पासष्ट दिवस या टरबूज पिकाचं वय आहे. इथं जर प्रामुख्याने पाहिलं तर दोन गोष्टीवरती आपल्याला काम करण्याची फार नितांत गरज आहे. सद्य परिस्थितीमध्ये आपल्या टरबूज पिकावरती अँथ्रॅकनोजचा मोठा अटॅक तुम्हाला पाहताना मिळेल, ज्यामध्ये तुमच्या पानांवरती ठिपके पडत आहेत. आता तुम्ही इथं साधारणतः बघू शकता, या पानांवरती सुद्धा ठिपके पडलेले आहेत. अशाच पद्धतीने ठिपके तुम्हाला इथं सुद्धा या पानांवरती पडलेले दिसत आहेत. ब्लॅक कलरचे स्पॉट्स, सुरुवातीला हा स्पॉट छोटा असतो, त्याच्यानंतर त्याच्या शेजारी पुन्हा एक स्पॉट तयार होतो आणि कालांतराने हे दोन्ही ठिपके एकत्र जुळतात आणि ते पूर्ण पान जळायला लागतं. वेल कालांतराने बसायला लागतात. तुम्ही जर या शेताचं अवलोकन केलं तर या शेतामध्ये तुम्हाला अँथ्रॅकनोज डॅमेज कंडिशनमुळे बरेचसे रोपं आहेत जी ती मरताना दिसत आहेत. त्याकरता आपल्याला बॅसिलस सबटिलिस आणि सुडोमोनास फ्लोरोसन्स शंभर शंभर एम एल प्रति पंपाला घेऊन याची फवारणी करायची आणि याचीच आडवणी किंवा ड्रीपद्वारे सुद्धा प्रति एकरी आपल्याला एक एक लिटर हे जमिनीतून सोडायचं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, या ठिकाणी कुकुंबर मोझॅक व्हायरसचा सुद्धा काही ठिकाणी लागण झाली, तर खास करून मावा या कीटकाचा अटॅक झाल्यामुळे कुकुंबर मोझॅक व्हायरस हा ट्रान्सफर होतोय. तर या विषाणूला जर ट्रान्सफर करण्यापासून आपल्याला थांबवायचं असेल तर त्यासाठी सुद्धा आपल्याला बेवेरिया बॅसियाना आणि व्हर्टिसिलियम लेकॅनी शंभर शंभर मिली प्रतिपंपाला घेऊन जर आपण याची चांगली फवारणी केली तर आपल्याला याच्यातून जैविक पद्धतीने कंट्रोल करता येईल आणि विशेष करून मधमाशीचा जो आपल्याला गरज आहे ती आपण टिकवून धरू शकतो आणि कीटकनाशकाकडे न जाता तुम्ही जैविक पद्धतीने याच्यावरती फवारणी करा असा आमच्याकडून तुम्हाला सल्ला राहील. धन्यवाद.